नमस्कार, आज आपण पाहणार आहोत वायू मुद्रा. वायू म्हणजे हवा. आपल्या शरीरात शरीरात विशेषतः आतड्यातील टाकाऊ पदार्थामुळे जे अतिरिक्त हवा आपल्या शरीरामध्ये असते ते काढून टाकण्याचं काम ही मुद्रा करणार आहे. ही मुद्रा कशी करायची ते पाहूया. आपली तर्जनी हळूहळू दुमडून अंगठ्याच्या पायाला स्पर्श करायची आहे आणि अंगठ्याने थोडासा दाब त्या तर्जनीवरती द्यायचा आहे. तर ही मुद्रा केल्यामुळे महत्त्वाचा फायदा होणार आहे तो संधिवात, जो वात आपल्या शरीरात साचलेला असतो तो कमी होण्यास मदत होणार आहे. शिवाय आपल्या जठरासंबंधीच्या समस्या आहेत, पोट फुगणे, गॅस होणे, ॲसिडिटीचा त्रास होणे, त्यामुळे ह्या मुद्रेमुळे हा त्रास आपला कमी होणार आहे. शिवाय आपल्या केसांची मुळं मजबूत व्हायला मदत होणार आहे. आणि महत्त्वाचा फायदा हा पार्किन्सन्सच्या रुग्णांसाठी ही अतिशय लाभदायक अशी मुद्रा आहे. नक्की करा.